आरेवाडीत महिलेच्या गळ्यातील 1.5 लाखाचे सोने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. आरेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथे आज अमावस्यानिमित्त देवदर्शनासाठी आलेल्या छाया विलास गडदे, राहणार धवल hills housing society, Gawandbag, Pokhran road number 2, Thane, Mulgaon बाज, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्या गळ्यातील 3.5 तोळ्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी लंपास केले आहे. सदरची घटना आज सकाळी 10:15 ते 11:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आरेवाडी येथे बिरोबाबनात देवदर्शनासाठी छाया विलास गडदे या आलेल्या होत्या. आज सकाळी 10:15 ते 11:15 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील 1,40,000 रुपये किमतीचे 3.5 तोळ्याचे दोन पदरी काळी मणी असलेले, खालील बाजूस दोन वाट्या असे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी मुदनाबून लबाडीने छाया गडदे यांच्या संमतीशिवाय चोरून नेले आहे. आरेवाडी येथे आज अमावस्येनिमित्त भाविकांची गर्दी झालेली असते. या गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारला आहे. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.